महाराष्ट्रातील गाईच्या दुधाला चाळीस रुपये दर मिळाला पाहिजे म्हणून अठ्ठावीस तारखेपासून अखिल भारतीय किसान सभा व समविचारी संघटनेच्या वतीनं आंदोलन पुकारलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून गाईचे दर पाडले जात आहेत. पंचवीस ते सत्तावीस रुपये दर देऊन शेतकऱ्यांची लू लूट ही सातत्यानं वाढत चाललेली आहे. खरं तर <clears throat> गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रातील शेतकरी दहा ते पंधरा रुपये कमी दराने दूध विकत आहे. मात्र दूध संघ असतील किंवा खाजगी दूध संघ असतील, गिरायकांना बाहेर विकताना दूध अठ्ठावन्न ते साठ रुपये लिटर दराने विकतायत. एवढा मोठा प्रचंड नफा कमवून शेतकऱ्यांना लुटण्याचं काम या महाराष्ट्रातील दूध संघ आणि खाजगी दूध संघ मालक हे करताना आपल्याला दिसत आहेत. म्हणून अठ्ठावीस तारखेपासून दुधाला चाळीस रुपये दर मिळाला पाहिजे या मागणीच्यासाठी आम्ही किसान सभा आणि समविचारी संघटनांच्या वतीनं आंदोलन पुकारलेलं आहे. मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत गाईच्या दुधाला चाळीस रुपये दर मिळत नाही तोपर्यंत आपापल्या भागामध्ये रास्ता रोको, मोर्चे, निदर्शनं अशा प्रकारे आंदोलने करावीत असे आवाहन करतो.